मी पत्रकारांची दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये मग तिन्ही ठिकाणी जाणं येणं, तिथल्या चर्चा हे सगळं आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातला खोपोलीमध्ये उशीर झाला म्हणून तिकडे यायला उशीर झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे नेते माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आमचे नेते माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, माननीय वसंत शेठ भोईर, माननीय संतोषजी भोईर, उपस्थित सर्वच पदाधिकारी आमचे, या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद विशेषतः आगामी निवडणुकींच्या सगळी माहिती सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कर्जत विधानसभेमध्ये 3 नगरपालिका येतात, माथेरान, कर्जत आणि खोपोली. या तीनही नगरपालिकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या आघाडीच्या वतीने आम्ही ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना साहजिकच युती झालेली असल्यामुळे तीनही पक्ष आहे ती कर्जतची आहे. ही आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा थेटचा कर्जतमध्ये असेल, माथेरानला आणि खोपोलीला त्या ठिकाणी शिवसेनेचा थेटचा उमेदवार असणार आहे. या ठिकाणी कर्जत नगरपालिकेचं स्वाती अक्षय लाड या आमच्या थेटच्या उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या बरोबरीने या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI तिन्ही पक्षांच्या जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. एका दुसऱ्या जागांवर अजून आम्ही फक्त जाहीर केल्या नाहीत, पण पक्षाच्या जागा अशा ठरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमचे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ही निवडणूक गेल्या वेळी कर्जत नगरपालिका आम्ही पूर्णच्या पूर्ण ताकदीने लढलेली होती आणि या वेळेला सुद्धा ते तर आता गेल्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, आता तर प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे सहभाग, पूर्णपणे सक्रियता ही या निवडणुकीत.
आमचे हे सगळे नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या ही नगरपालिका थेट आणि सगळेच्या सगळे नगरसेवक कसे जास्तीत जास्त मताने निवडून येतील याच्यासाठी सगळेजणच आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमेकांची चर्चा त्या त्या प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल त्या वॉर्डातला तर तिथे शिवसेनेचे, राष्ट्रीय शिवसेनेचा उमेदवार असेल त्या ठिकाणी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकत्रित चर्चा होणं, त्यांची बसवूक चालू होणं हे सगळं सुरू झालेलं आहे. जेणेकरून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी आमच्या युतीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवर मोठ्या फरकाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी ही माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही आता जाहीर केलं इथं का RPI, Republican party आणि शिंदेगट शिवसेना आणि भाजप, इथं RPIचे कोण दिसतच नाही, कार्यकर्ते पदाधिकारी कोणच नाही इथं दिसत.
नाही, येऊन गेले आता काहीतरी अर्जंट काय शेवटी नाही, नाराजी वगैरे काय नाही.
म्हणजे त्यांची काही नाराजी आहे काय?
आत्ता राहुल डाळिंबकर येऊन गेले पण कामानिमित्त बाहेर गेले. कारण आत्ता कसं आहे, मगाशी मी सांगितलं तसं खोपोलीवरनं यायला आम्हाला जसं उशीर झाला की चर्चा विनिमय सगळ्या कार्यकर्त्यांचंही बोलणं वगैरे चालू आहे म्हणून अर्जंट ते गेलेले.
कर्जत तालुक्यामध्ये RPIचे दोन गट आहेत. एक त्यांचं RPIचे हिरामन गायकवाड कर्जत तालुका अध्यक्ष आहेत, ते पण इथं दिसत नाही. त्यांना विश्वासात घेतले का?
RPI म्हणून RPIच्या बरोबर चर्चा झालेली आहे आज. बोला.
RPI, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी असे एकत्रपणेच आम्ही कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही एकत्रपणे सामोरे जाणार आहोत. RPIचे पदाधिकारी आलेले होते, त्यांच्या आपापसात काहीतरी एक चर्चा त्या संदर्भात होती एका सीट संदर्भात. तर आत्ताच माझं जस्ट राहुलजींशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यामुळे तो आता एका दुसऱ्या जागेवरती असणारा विषय आहे, तो आज उद्यापर्यंत आमचा सर्व संपेल. त्यामुळे तशी काय काळजी करण्याचं आपल्याला काही कारण नाही आहे. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रपणेच महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल हिरामन गायकवाड यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का तिन्ही पक्षांना त्यांनी त्यांचं अधिकृत लेटर दिलेलं आहे, त्याबद्दल काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, RPIचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्याशी आमची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे आणि कोकणचे नेते RPIचे राहुलजी डालिमकर हे संपूर्ण कर्जत शहराचं त्या ठिकाणी संपूर्ण RPIचं काम पाहत आहेत. तालुक्याच्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हा त्यांच्या खालच्या पदाधिकाऱ्यांशी आम्हाला बोलता येईल. आम्ही जिल्हाध्यक्षांशी बोलतोय, जिल्हाध्यक्ष RPIचे जे आदेश त्यांना देतील त्या संदर्भात आम्ही वैयक्तिक काय बोलू शकत नाही.
उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाही आहेत अजून युतीकडून, तर मग त्याची पुढचं म्हणजे उद्या किंवा परवा आपण कधी येऊन अर्ज दाखल करणार?
सोमवारी परवा सकाळी 10:30 ते 11 वाजता आम्ही सगळेच Bharatiya Janata party, RPI, Shiv Sena असे एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आपला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड आणि सर्वच शिवसेनेचे उमेदवार असतील भारतीय असे सर्व आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी जाऊन आपण उमेदवारी अर्ज आम्ही त्या ठिकाणी भरणार आहोत.
प्रशांतजी, विधानसभेच्या काळात भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचा थोडासा मुद्दा गाजला होता, तर ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपची काही अंतर्गत गटबाजी असल्याची चर्चा आहे, त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
कुठलाही पक्ष म्हटला की त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत मतं हे सगळीकडेच आहे, पक्षात आहे, सर्व संघटनात आहे, त्या राजकीय असो किंवा सगळ्या. गटबाजी असं स्वरूप द्यायला पत्रकारांना आवडतं आणि त्यामुळे पत्रकार त्याला खूप चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात. पण याही पलीकडे जाऊन भारतीय जनता पार्टीचं कार्य वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वत्र सुरू असतं. अशा पद्धतीनं कुठंतरी मतभिन्नता आहे म्हणून पक्षाचं काम कधी थांबत नाही आणि पक्षाच्या कामावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी घेणं ही नेतृत्वाची जबाबदारी आहे, ते आम्ही घेऊ.
सर, एकीकडे माजी नगरसेवक आज दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, त्याच्यावरती नेमकं आपण काय सांगाल? कशा पद्धतीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आपल्याकडे राहतील, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आज जे भारतीय जनता पार्टी ज्यांनी सोडली त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मागितलेली होती आणि मग अशा वेळेला पक्ष सोडताना तो का सोडतोय याचं कुठलंही कारण न देता ते गेलेले आहेत. तर त्यामुळे या संदर्भामध्ये त्यांनी जर काही सांगितलं तर त्याच्यावरती आम्हाला बोलता येईल. चालेल, अन्य काही प्रश्न नसल्यास
महायुती होत असताना जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरलाय का नगरसेवक किंवा आता थेट नगराध्यक्ष तर भाजपने घेतलेला आहे. त्याप्रमाणे असं समजलं की शिवसेना शिंदे गटाकडे 13 जागा जाणार आहेत. RPI तुम्ही बोलतायत एकत्र आहेत, मात्र RPIचा अजून त्यांना काही किती जागा सोडल्या आहेत, असं काही फॉर्म्युला ठरलाय का?
कर्जत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षाचे उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड यांच्या रूपाने आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यानंतर 7 ते 8 जागेवरती आपण भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि शिवसेना RPI 2 जागेवरती त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि जवळजवळ 12 जागेवरती शिवसेना त्या ठिकाणी या निवडणुकीला कर्जत नगरपालिकेच्या सामोरे जाणार आहे. अशा पद्धतीने एक दुसरी जागा वाढू शकते भारतीय जनता पार्टीकडे, शिवसेनेकडे, RPIकडे. ते आमच्या आज उद्यापर्यंत त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात आम्ही तो निर्णय एकत्रपणे घेऊ, परंतु आम्ही तिन्ही पक्षामध्ये एकत्रपणे एका विचाराने आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि आमची युती या ठिकाणी या संदर्भात झालेली आहे.
तर एकंदरीत असं म्हणजे हे काय की आज पत्रकार परिषद आहे तर असं वाटलं होतं की सगळे पक्ष म्हणजे जागा वाटपाचा तिढा सुटलेला असेल, मात्र तो अद्याप सुटलेला असं वाटतंय का?
नाही, जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही अशातला भाग नाही.
नाही बघा.
कसं आहे, आता तुम्ही पाहिलं की आज भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकानं समोर प्रवेश केला, तर या अनुषंगानं प्रत्येकाचे वेगवेगळे आडाखे असतात आणि त्या आडाख्याच्या अनुरूप प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्या पक्षाकडं मागणी करत असतो. कार्यकर्ते आहेत, निवडणुका आज आहेत, 2 डिसेंबरला संपतील, त्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते आपल्या पक्षाबरोबर राहिले पाहिजेत अशी प्रत्येक पक्षाची भावना आहे. शेवटी तो कार्यकर्ता म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात शेवटचं केंद्र आहे जनतेपर्यंत पोहोचायचं. तर त्याचं मन मारून दुखवून हे निर्णय घ्यायचे, जाहीर करायचे. प्रेस आपण मगाशी विचारलं की आज घेतली प्रेस, परत आम्ही घेणारच आहोत ना या सगळ्या कालावधीमध्ये. आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे आमचे ठरले, संख्याबळ जवळपास ठरलं, युती म्हणून आम्ही जातोय. जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत त्यांनी सांगितलं, आता सेनेचे सुद्धा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत की आमचं युती म्हणून ठरलं, माथेरान, कर्जत, खोपोली आम्ही या ठिकाणी एकत्रित लढवतोय हे ठरलंय. आपल्यापर्यंतही बातमी जावी आणि आपल्यामार्फत हे लोकांपर्यंतही पोचावं म्हणून आज या ठिकाणी सांगितलंय. थोडंफार कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी एकदा पोझिशन क्लिअर झाली की त्याची आम्ही घोषणा करू. उमेदवारी अर्ज भरल्या जाण्याच्या आधी कळू.
गेले 4 दिवस झाले प्रसन्नदादा ठाकूर आमदार हे कर्जत तालुक्यात तळ ठोकून होते. उमेदवारी म्हणजे आपले गणित तर जुळत असतील, मात्र सुरुवातीपासून जी थेट नगराध्यक्षपदासाठी 2 नावं होती आणि मग अचानक नाव लाडांचं इथं गेलं, त्याच्यावरूनच खऱ्या अर्थाने सध्या जरा चर्चा चालू झाली. काय?
सुरेश लाड साहेब हे आमचे नेते आहेत. सुरेश लाड साहेबांनी या मतदारसंघाचं गेले अनेक वेळेला प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यानं लढवलेल्या आहेत आणि आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आणि कार्यकर्ता म्हणून भाऊंनी केलेल्या सुरुवातीपासून त्यांचं असं काम, यामुळे त्यांच्या कुटुंबामधल्या अनेक लोकांचं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेशी पिढ्यानपिढ्यांचा संबंध आलेला आहे आणि त्यामुळे आज त्यांच्या घरामध्ये जेव्हा ही नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाते त्यावेळेला सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची टीम, शिवसेनेची टीम, RPIची टीम म्हणून आम्ही अधिक सक्षमपणानं जाऊ याच्यावर आमच्या शहरातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेतृत्वाचा विश्वास पटला. त्यानंतर आम्ही ही घोषणा करतोय. हे सगळं करत असताना ही उमेदवारीची घोषणा जी केली ही करत असताना कोणाची नाराजी नाही आणि त्यामुळं या उमेदवारीमुळं या आमच्या महायुतीची पोझिशन या निवडणुकीमध्ये अधिक भक्कम होईल आणि जनसामान्यांमधून आवाज दिला जातो की आता हा विजय महायुतीचा पक्का आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तळ ठोकणं असेल किंवा काही असेल, या तळ ठोकण्याच्या पाठीमागं आधीच्या प्रश्नाला उत्तर दिलं, तसंच कार्यकर्ता हा सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा घटक आहे, त्याला जपतच आम्ही हे सगळं पुढं काम करतो.
प्रकाशदादा 4 दिवस तळ ठोकून होते नगराध्यक्षासाठी, मात्र भाजपमध्ये असे अनेक अजून विभागामध्ये नाराजी आहे, त्यासाठी ती नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न
तुम्ही आम्हाला कळवा कुठे कुठे आहे, म्हणजे तुमच्यासोबतच ती आपण नाराजी दूर करू. आमच्या स्तरावर जी माहिती आहे त्याच्याने आम्ही प्रयत्न.
भाऊ, आपल्याला एक प्रश्न होता की आपण अचानक उमेदवारी घेतली, आपण सुरुवातीला नकार होता आपला, तर आपण कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना काय आव्हान?
नमस्कार. माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी गेली 5-6 महिने बाहेर नव्हतो आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षामध्ये अनेक वर्षे काम केलेले जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यातून उमेदवारी दिली जाईल, द्यावी अशा मताचा होतो आणि आजही आहे. आणि म्हणून कुणावरती अन्याय होऊन आपण उमेदवारी आपल्या घरामध्ये घेणं या विचाराचा मी नसल्यानं मी नम्रपणे सर्वांना सांगत होतो की मला शक्य होणार नाही सर्वांना, परंतु साधक बाधक चर्चा केल्यानंतर, नेतृत्वानं सांगितल्यानंतर तुम्ही तुमच्या सुनबाई OBC असल्यामुळे उमेदवारी घ्यावी अशा प्रकारे सूचना केल्यानंतर मी माझ्या भावकीशी, माझ्या गावकीशी बोलून मग निर्णय घेईन असं मी सांगितलं होतं. अनेक दिवस मी उमेदवारी घेणार नाही असं सांगितलेलं होतं, म्हणजे सुनबाई करता. आणि मग अचानकपणे जर का आपण होकार दिला नेतृत्वाला, तर माझ्या गावकीतल्या माझ्या सदस्यांचे, भावकीचे मनाला वेदना होऊ शकतात. त्या विचारानं मी वेळ घेतला आणि शेवटी पक्षामध्ये जे कोणी इच्छुक आहेत त्यांच्याशी आपण नेतृत्वानं चर्चा करावी, त्यांच्याशी पूर्णपणे त्यांचं बसून समाधान करावं, अशा प्रकारची विनंती मी माझ्या सर्व नेतृत्वाला केली. आणि एकंदरीत त्या सर्वांच्या सहकार्याच्या भावनेतून त्यांनी सांगितल्यानंतर मी होय म्हटलेलं आहे. त्या पाठीमागे हाच उद्देश होता. आम्ही 2 वर्ष झालेलो आहोत पक्षामध्ये येऊन, पण अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांनाही त्या इच्छा असू शकतात, ही त्या पाठीमागे भावना होती आणि म्हणून थोडा विलंब झाला. त्याला तुम्ही काही लोकांनी सांगितलं पक्षानं दबाव आणला, म्हणजे काही पत्रकारांनी, तर दबाव वगैरे काही नाही. पक्षानं सांगितल्यानंतर त्याचा विचार करणं एक कार्यकर्ता म्हणून आपलं काम असतं, जबाबदारी असते, त्यातून त्यांचा आदर ठेवून मी येईन, सुनबाईला उमेदवारी घेतली.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी हा एक महत्त्वाचा पक्ष आहे. ज्याप्रमाणे विधानसभेला आमदारांना फटका बसला त्या मतांचा, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांना बसू नये यासाठी काही रणनीती ठरली?
हे महाराष्ट्रवादी
एक मिनिट, नाही,
महायुतीमधला एक
प्रश्न पुन्हा एकदा विचार.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्षानं स्वतःचा उमेदवार जाहीर केल्याचं तुम्हा सर्वांना ठाऊक आहे, तुम्ही विचारणं काही आवश्यक नाही.
चालेल, जर काही प्रश्न नसल्यास
संतोष
आभार.
नाही, प्रश्न त्यांना कोणाला विचारत नाही विचारू.
आम्ही नसले तर नाही, एक अध्यक्ष बोलले, एक अध्यक्ष
बेरे बेरे
त्या अध्यक्षांनी त्या बोला, तुम्ही आभार तुम्ही माना.
समारोप. बरं
नाही नाही, तुम्ही घ्या.
घ्या, एकाने एक
ते पण बेरीवरती नारळ नेहमी फोडला जातो, सगळं चर्चा केला जातो.
एक थोडं इकडे आलं.
इकडे या, इकडे. हा.
कर्जत नगर परिषदेच्या आज जाहीर झालेला आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले कर्जत शहरामधील सर्व सोशल मीडियाचे पत्रकार,
ठिकाणी यावं, सगळ्यांना विनंती.
आपल्याकडनं पण सांगायचं राहिलं
सोमवार
सांगितलं, मगाशी सांगितलं
सांगा,
सकाळी
आमदार साहेब बोल.
आमदारांनी केलं.
हो.
10 वाजता कर्जत येथील नगर परिषदेच्या बाजूला असलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या ठिकाणी
उमेदवार महाराजांचे छत्रपती शिवाजी महाराज.